आणि या कुस्तीला सरपंच म्हणून सुहास बनकर, आखाडा प्रमुख आंतरराष्ट्रीय खेळाडू बाबासाहेब शिरगावकर सर, साईड पंच तानाजी कुराडे.
धाराशिव.
सर्व सहभागी संघ व्यवस्थापक मार्गदर्शक आपल्याला विनंती करण्यात येते, कृपया आपण व्यासपीठाजवळ यायचंय. मार्च पास्टसाठी आपला फ्लॅग या ठिकाणी घेऊन जायचा आहे. आपल्याला विनंती आहे.
कोळी सर, या साईडला मॅट लावायला थोडं स्वयंसेवक पाठवले तर बरे होतील. मॅट क्रमांक तीन, कोळी सर.
रायगड जिल्ह्याने आपला फ्लॅग फक्त नेलेला आहे. बाकीच्या सर्व संघांना विनंती आहे, मी या ठिकाणी फ्रीस्टाईल वरिष्ठ पुरुष यांची नावं या ठिकाणी पुकारलेली आहेत. विनंती आहे पुनश्च एकदा ग्रीकोरोमन संघ, wrestling association of Kolhapur, Solapur जिल्हा कुस्तीगीर संघ, लातूर जिल्हा कुस्तीगीर संघ, नाशिक जिल्हा कुस्तीगीर संघ, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ, अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघ, शहर कुस्तीगीर असोसिएशन कोल्हापूर, जळगाव जिल्हास्तरीय कुस्ती संघ, राष्ट्रीय तालीम संघ पुणे, सांगली शहर जिल्हा कुस्तीगीर संघ, त्याचप्रमाणे वरिष्ठ महिला फ्रीस्टाईल विभाग wrestling association of Kolhapur, Sangli शहर जिल्हा कुस्तीगीर संघ, राष्ट्रीय तालीम संघ Pune, district wrestling team Satara, शहर कुस्तीगीर असोसिएशन कोल्हापूर, अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघ, रायगड जिल्हा कुस्तीगीर असोसिएशन, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा कुस्तीगीर संघ, लातूर जिल्हा कुस्तीगीर संघ असे एकंदर तीस संघ आहेत. विनंती आहे आपण व्यासपीठाच्या डाव्या बाजूला संघ व्यवस्थापक व मार्गदर्शक यांनी खेळाडूंसमवेत येऊन आपले फ्लॅग या ठिकाणी आपल्या ताब्यात घ्यायचे आहेत आणि तदनंतर या ठिकाणी पथसंचलनाला सुरुवात होईल याची नोंद घ्या.
पथसंचलनासाठी ज्या फ्लॅग्स आहेत त्या सर्व व्यवस्थापकांनी आणि मार्गदर्शकांनी स्टेजच्या डाव्या बाजूला येऊन फ्लॅग्स घ्यायचे आहेत आणि अगदी थोड्याच वेळात
लाल कास्टूम प्रदान केलेला विशाल सरोसे विजयी.
या ठिकाणी संदीप वांजळे सर डाव्या बाजूला उभे आहेत, त्यांच्याकडनं ते फ्लॅग घ्यायचे आहेत.
ओम वाघ, आकाश गड्डे लाल कास्टूम आणि ओम वाघ निळा कास्टूम. चला ताबडतोब. त्यानंतर सत्तावन्न किलो फ्रीस्टाईल तुषार गारे लाल कास्टूम.
महत्वाची सूचना,
आकाश गड्डे हातवरती कर, बरोबर आहे? हा. आणि ओम वाघ अहमदनगर, सुरू करा.
Hello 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 hello
सर्व सहभागी
चा रेस्ट रेस्ट चालू कुस्तीचा गुणफलक आहे. रेड सहा, ब्ल्यू चार, लाल सहा, निळा चार.
सर्व सहभागी संघाचे संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शक कृपया संदीप वांद्रे सर या ठिकाणी आहेत स्टेजच्या डाव्या हाताला, त्यांच्याकडून आपण फ्लॅग घ्यायचा आहे.
hello hello.
स्टेजच्या डाव्या साईडला शासकीय कुस्ती मार्गदर्शक संदीप वांद्रे सर आहेत, त्यांच्याकडून सर्व सहभागी जिल्हा संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शक यांनी पहिला फ्लॅग घ्यायचा आहे.
भैरवनाथ.
मार्च पास थोड्याच वेळात होणार आहे.
तुषार गारे लाल कास्टूम, निनाद बद्रे, चला ताबडतोब. नाही, रणजित पाटील आलाय का? लाल कास्टूम, चला. आणि तुषार गारे निळा कास्टूम, चला आतमध्ये ताबडतोब. निनाद बडरे लाल कास्टूम आणि करण किर्दळ निळा कास्टूम.
सर्व कुस्तीगिरांना सूचना, कॉस्ट्युमच्या स्ट्रीप ह्या मॅट खाली असतानाच शोल्डरवर घ्यायच्या. आता सेंटर ऑफ मॅटवर जो ब्ल्यू कुस्तीगीर आला ना, त्याने वर येऊन डिसिप्लिन ठेवा. खांद्यावर स्ट्रीप मॅटच्या खालीच घ्यायच्या.
रणजित पाटील हातवरती करा, लाल कास्टूम आणि तुषार गारे निळा कास्टूम.
मॅट क्रमांक तीन महिला कुस्तीगीर ज्ञानेश्वरी पायगुडे पुणे जिल्हा, संध्याराणी सावंत सांगली जिल्हा. लवकरात लवकर तयारी करून आखाडा क्रमांक तीन च्या बाजूला पन्नास किलोचे खेळाडूंनी तयारी करून यायचे.
मॅट क्रमांक
सर्व महिला कुस्तीगीरांना सूचना आहे, तुमच्या सर्व कुस्त्या मॅट क्रमांक तीन या मॅटवर घेण्यात येतील, त्यामुळे सर्वांनी मॅट क्रमांक तीन च्या बाजूला उपस्थित राहावे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा उदगीरमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने स्वर्गवासी खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा उदगीर शहरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचा उद्घाटन समारंभ अगदी थोड्या वेळात मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होईल.
पंचमंडळी एक सेकंद जर लक्ष द्यायचं. मेघराज कटके कुठे असतील तिथून इकडे लक्ष द्यायचं. मेघराज कटके,
निनाद बंडरे हातवरती करा, लाल कास्टूम.
एक मिनिट थांबवा सगळं. उद्घाटनासाठी आपल्याला जो मार्च पास करायचा आहे त्याच्यासाठी संघ मार्गदर्शक, संघ व्यवस्थापक आणि पाच खेळाडू तेवढं प्लीज पाठवा. तोपर्यंत कुस्ती थांबवा. उद्घाटन झाल्याशिवाय कुस्ती नको. मग सर पटकन पाठवा त्यांना.
हे पहा, सर्व संघ व्यवस्थापक आणि आलेले सर्व खेळाडू यांना आम्ही विनंती करतो, या ठिकाणी मार्च पास होईल आणि पुढील स्पर्धा होतील. आलेल्या.